नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना म्हणजेच P M F B Y खरीप हंगाम दोन हजार पंचवीस आणि रब्बी हंगाम पंचवीस सव्वीस करिता राज्यात चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय सरकारने निर्गमित केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यानुसार विमा कंपनी नियुक्त केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बीड जिल्ह्यासाठी कोणती पिकं यामध्ये समाविष्ट केलेली आहेत, त्याचबरोबर बीड जिल्ह्यासाठी कोणती कंपनी ही नियुक्त केलेली आहे, त्याचबरोबर त्या कंपनीचा मेल I D आणि टोल फ्री नंबर आपण या ठिकाणी देणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यानुसार पिकं वेगळी आहेत, त्याचबरोबर पिकानुसार जिल्ह्यानुसार शेतकऱ्यांनी भरायचा हप्तासुद्धा वेगळा आहे. तर शेतकरी मित्रांनो, बीड, लातूर आणि धाराशिव या तीन जिल्ह्यांसाठी जी विमा कंपनी नियुक्त केलेली आहे ती कंपनी आहे I C I C I Lombard General Insurance. शेतकरी मित्रांनो, या कंपनीचा पत्ता आहे माणिकचंद आयकॉन, तिसरा मजला, प्लॉट नंबर दोनशे शेहेचाळीस, सी विंग, बंड गार्डन, पुणे चारशे अकरा झिरो झिरो एक. या कंपनीचा ईमेल I D आहे I C I C I Lom P M F B Y M H at the rate I C I C I Lombard dot com. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री फसल बीमा योजना या योजनेचा टोल फ्री नंबर ज्यावरती आपण तक्रार करू शकतो, सर्व माहिती घेऊ शकतो, हा टोल फ्री नंबरसुद्धा आपण शेवटी व्हिडिओच्या देणार आहोत. शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार पंचवीस विमा संरक्षित रक्कम, विमा हप्ता दर हा तपशील आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो बीड जिल्ह्यासाठी एकूण दहा पिकं ही पीक विम्यासाठी समाविष्ट केलेली आहेत. शेतकरी मित्रांनो, यामध्ये ज्वारी पीक आहे, त्याचबरोबर विमा संरक्षित रक्कम तेहतीस हजार रुपये आहे, पंधरा टक्के विमा हप्ता दर आहे, विमा हप्ता रक्कम चार हजार नऊशे पन्नास रुपये भरायचे आहे. शेतकऱ्यांनी दोन टक्के म्हणजेच शेतकऱ्यांनी विमा हप्ता भरायचा आहे सहाशे साठ रुपये. त्याचबरोबर बाकीची जी अमाऊंट आहे दोन हजार एकशे पंचेचाळीस ही जी रक्कम आहे ती केंद्र सरकार भरणार आहे. त्याचबरोबर दोन हजार एकशे पंचेचाळीस ही रक्कम राज्य शासन भरणार आहे. शेतकरी मित्रांनो, दोन नंबरचं पीक आहे बाजरी. यासाठी विमा संरक्षित रक्कम प्रति हेक्टरसाठी आहे तीस हजार रुपये. त्याचबरोबर आठ टक्के विमा हप्ता दर भरायचा आहे. विमा हप्ता एकूण रक्कम भरायची आहे चोवीसशे. शेतकऱ्यांनी दोन टक्के भरायचे आहे म्हणजे सहाशे रुपये भरायचे आहे. राज्य शासन आणि केंद्र शासन नऊशे नऊशे प्रत्येकी भरणार आहेत, म्हणजेच अठराशे रुपये दोन्ही शासनाकडून भरण्यात येणार आहेत. शेतकरी मित्रांनो, तीन नंबरचं पीक आहे भुईमुग. या पिकासाठी पंचेचाळीस हजार रुपये विमा संरक्षित रक्कम प्रति हेक्टरसाठी निश्चित केलेली आहे. विमा हप्ता दर हा पंचवीस टक्के करण्यात आलेला आहे.
त्याचबरोबर टोटल जी विमा हप्ता आपल्याला भरायचा आहे तो आहे अकरा हजार दोनशे पन्नास. त्यामधला शेतकऱ्यांनी दोन टक्के भरायचा आहे, म्हणजे नऊशे रुपये प्रति हेक्टरसाठी शेतकऱ्यांनी भरायचा आहे. त्याचबरोबर बाकीची उरलेली रक्कम पाच हजार एकशे पंच्याहत्तर रुपये प्रत्येकी राज्य शासन आणि केंद्र सरकार भरणार आहेत. चार नंबरचं पीक आहे सोयाबीन. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनसाठी अठ्ठावन्न हजार रुपये विमा संरक्षित रक्कम प्रति हेक्टर क्षेत्रासाठी आहे. विमा हप्ता दर बारा पॉईंट सव्वीस टक्के भरायचा आहे, म्हणजेच आपल्याला सात हजार एकशे दहा एकूण टोटल विमा हप्ता रक्कम भरायची आहे. परंतु शेतकऱ्याला फक्त दोन टक्के रक्कम विम्याची भरायची आहे, म्हणजेच अकराशे साठ रुपये सोयाबीनसाठी प्रति हेक्टर क्षेत्रासाठी विमा हप्ता भरायचा आहे. त्यातला एकोणतीसशे पंच्याहत्तर रुपये हे राज्य शासन आणि एकोणतीसशे पंच्याहत्तर पॉईंट चाळीस पैसे हे ही रक्कम जी आहे ती केंद्र सरकार भरणार आहे. शेतकरी मित्रांनो, पाच नंबरचं पीक आहे मूग. शेतकरी मित्रांनो, पंचवीस हजार रुपये विमा संरक्षित रक्कम प्रति हेक्टर क्षेत्रासाठी निश्चित करण्यात आलेली आहे. विमा हप्ता दर हा वीस टक्के भरायचा आहे, म्हणजेच पाच हजार रुपये एकूण हप्ता भरायचा आहे. त्यामधील दोन टक्के म्हणजेच पाचशे रुपये शेतकऱ्यांनी विमा रक्कम भरायची आहे. बावीसशे पन्नास रुपये प्रत्येकी राज्य शासन आणि केंद्र सरकार शेतकऱ्याच्या वतीनं विमा कंपनीला भरणार आहेत. शेतकरी मित्रांनो, बीड जिल्ह्यासाठी सहा नंबरचं पीक आहे उडीद. पंचवीस हजार रुपये विमा संरक्षित रक्कम निश्चित करण्यात आलेली आहे. विमा हप्ता दर हा दहा पॉईंट पन्नास टक्के भरायचा आहे, म्हणजे सव्वीसशे पंचवीस रुपये एकूण रक्कम भरायची आहे. त्यातील फक्त दोन टक्के ही शेतकऱ्यांनी विमा रक्कम जमा करायची आहे, म्हणजेच पाचशे रुपये जमा करायचे आहेत. उरलेली विम्याची हप्त्याची रक्कम एक हजार बासष्ट रुपये राज्य शासन आणि केंद्र सरकार प्रत्येकी भरणार आहेत. शेतकरी मित्रांनो, सात नंबरचं पीक आहे तूर. पंचेचाळीस हजार रुपये विमा संरक्षित रक्कम प्रति हेक्टरसाठी निश्चित करण्यात आलेली आहे. पाच टक्के विमा हप्ता दर भरायचा आहे. विमा हप्ता रक्कम बावीसशे पन्नास रुपये भरायची आहे. त्यापैकी दोन टक्के ही शेतकऱ्यांनी भरायची आहे, म्हणजेच नऊशे रुपये शेतकऱ्यांनी भरायचे आहेत. त्यापैकी उरलेली रक्कम सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रत्येकी राज्य शासन आणि केंद्र सरकार शेतकऱ्याच्या वतीने विमा कंपनीला भरणार आहेत. शेतकरी मित्रांनो, आठ नंबरचं पीक आहे कापूस. शेतकरी मित्रांनो, साठ हजार रुपये प्रति हेक्टर विमा संरक्षित रक्कम निश्चित करण्यात आलेली आहे. तीन टक्के विमा हप्ता दर भरायचा आहे, म्हणजेच अठराशे रुपये भरायचे आहेत. त्यापैकी शेतकऱ्यांनी तीन टक्के भरायचे आहे, म्हणजेच अठराशे रुपये या ठिकाणी शेतकऱ्याला भरायचे आहेत. शेतकरी मित्रांनो, नऊ नंबरचे पीक आहे मका. छत्तीस हजार रुपये विमा संरक्षित रक्कम निश्चित करण्यात आलेली आहे प्रति हेक्टरसाठी. पंचवीस टक्के विमा हप्ता दर निश्चित करण्यात आलेला आहे. विमा हप्ता रक्कम ही नऊ हजार रुपये भरायची आहे. त्यापैकी फक्त दोन टक्के शेतकऱ्यांनी भरायचे आहे, म्हणजेच सातशे वीस रुपये शेतकऱ्यांनी विम्यासाठी भरायचे आहेत.
चार हजार एकशे चाळीस रुपये राज्य शासन आणि केंद्र सरकार प्रत्येकी शेतकऱ्याच्या वतीनं विमा कंपनीला भरणार आहेत. शेतकरी मित्रांनो, दहा नंबरचं पीक आहे मका. अडुसष्ट हजार रुपये विमा संरक्षित रक्कम निश्चित करण्यात आलेली आहे. विमा हप्ता दर हा पंधरा टक्के आहे, म्हणजेच दहा हजार दोनशे रुपये विमा कंपनीला भरायचे आहेत. शेतकऱ्यांनी पाच टक्के अमाऊंट ही भरणं अनिवार्य आहे. चौतीसशे रुपये प्रति हेक्टर क्षेत्रासाठी भरायचे आहेत. त्यापैकी चौतीसशे रुपये राज्य शासन आणि चौतीसशे रुपये हे केंद्र शासन भरणार आहे शेतकऱ्यांच्या वतीनं विमा कंपनीसाठी. शेतकरी मित्रांनो, बीड जिल्ह्यासाठी एकूण दहा पिकं पीक विमा योजना दोन हजार पंचवीस सव्वीस खरीप आणि रब्बी हंगाम या समाविष्ट केलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री फसल बीमा योजना या योजनेसाठी टोल फ्री नंबर जो आहे तो आहे चौदा चव्वेचाळीस सात. या ठिकाणी आपण पीक विम्याविषयी सर्व माहिती विचारू शकता, तक्रार देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद.